नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग तुमच्यासाठी आज अजून एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजेच बीटापासून अगदी हेल्दी टेस्टी होणारा, कमी वेळामध्ये होणारा हा पास्ता. आजकाल बाजारामध्ये भरपूर पास्ता येतात, पण ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून गव्हाचं पीठ वापरून हेल्दी असा पास्ता घरी तयार करणार आहोत. लहानांपासून मोठ्यापर्यंत हा सर्वांनाच आवडेल. तर रेसिपी जर आवडली तर कमेंट करायला विसरू नका. हेल्दी टेस्टी लागणारी ही रेसिपी, हा पोट भरणारा नाश्ता कसा बनवायचा ते आपण बघूया. पण तुम्हाला माहीत आहे का बीटामध्ये काय काय पोषक तत्व आढळले जातात? जीवनसत्व अ असतं, क असतं, fibre, sodium, potassium, phosphorus, chlorine, iodine, लोह असं भरपूर बीटामध्ये असतं. आणि बीट हे रक्तदाब पण नियंत्रित ठेवतं. हे तुम्हाला माहिती होतं का? मला कमेंट करायला विसरू नका. आता बीटामध्ये एवढं सारं आढळतंय, पण आपण बीटाला सहजासहजी कुणी खातच नाही. तर अशाच बीटांपासून आपण एक नवीन नाश्ता बनवूया. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी छोट्या आकाराचे ताजे बीट घेतलेले आहे. शक्यतो बीट ताजे असावे. तर बीट मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर बीटाच्या साळ काढून आपण बारीक अशा फोडी करून घेऊया. तर इथं पातळ अशा बीटाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता बीटामधील पोषक तत्व टिकून राहावी म्हणून आपण बीटांना थोडंसं शिजून घेऊया आणि बीटाचा वाससुद्धा येणार नाही जेव्हा आपण त्याचा नाश्ता बनवू. तर इथं मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये आपण बीटाच्या फोडी आपण शिजून घेऊया. अगदी फक्त पंधरा मिनटं आपण ह्या बीटाच्या फोडी शिजून घेऊया. आता शिजून झालेल्या आहेत. पंधरा मिनिटानंतर छान अशा बीटाच्या फोडी शिजून झाल्या की यांना थंड होऊ देऊया. दहा ते पंधरा मिनटं थंड झाल्यानंतर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. आपण बीट शिजवण्यासाठी जे पाणी वापरलं होतं ना, ते पाणी पण आपण फेकून न देता या मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण बीटाच्या फोडी बारीक करणार आहोत ते पाणी इथं वापरायचं आहे, जेणेकरून बीटामधील जी पोष पोषक तत्व पाण्यामध्ये उतरले आहेत ते टिकून राहतील. तर त्यानंतर बघा मिक्सरमध्ये हे सर्व बारीक केलं. त्यानंतर एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. हाताने छान असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये छान अशी चव येण्यासाठी हातावरती एक चमचा ओवा घ्यायचा आहे आणि कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून ओव्याने छान असा वास येतो. आणि तुम्हाला माहीत आहे का, ओवा आपल्या पोटासाठी किंवा पाचनतंत्रासाठी छान असतो.
तर त्यानंतर अर्धा चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेली आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्या हाताच्या साहाय्याने. पिठामध्ये हे सर्व मिक्स केलं की याच्यामध्ये आपण बीटाचा जो ज्यूस आहे ना तो याच्यामध्ये थोडा थोडा घालून छान असं कणिक तयार करून घेऊया. तर घट्ट असं कणिक तयार करून घ्यायचं आहे. तर इथं बघा कणिक असं घट्ट तयार करून घेतलं की एक चमचा तेल घेऊन छान मऊसूत असं हे कणिक तयार करून घेऊया. अगदी दोन मिनटं परत आपण छान असं हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेचच बघा आपण याच्या चपात्या तयार करून घेऊया. तर लगेचच पोळपाटावरती रोजच्या चपाती एवढा हातामध्ये कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि छान अशी चपाती लाटून घेऊया. चपाती शक्यतो पातळ लाटा, जेणेकरून जो पास्ता बनवणार आहोत ना तो सहजासहजी आपण वाफेवर शिजवणार आहोत तर त्यासाठी तो शिजला जाईल. तर इथं मी पोळपाट भरून छान अशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता ब्रशच्या साहाय्याने आपण ह्या सर्व चपातीला असं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपण जो चमच्याचा वापर करणार आहोत ना तर इथं पीठ चिटकू नये म्हणून. त्यानंतर बघू शकता चाकूच्या साहाय्याने आपण सर्व चपातीच्या कडा किंवा साईड कापून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि चौकोनी आकार असा बघा तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे की काटेरी चमचा असतो ना आपल्या घरामध्ये, त्या चमच्याच्या साहाय्याने असं प्रेस करायचं आहे या चपातीवरती. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याला बघा अशा प्रकारे ज्या चपातीला आपण ऑलरेडी तेल लावलं त्यामुळं चमच्याला अजिबात ही चपाती चिटकत नाही. तर अशाच प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा असंच चमच्याने प्रेस करून छान अशी आपण याच्यावरती डिझाईन तयार करून घेऊया. आता बघा सर्व चपातीला अशी डिझाईन तयार करून झालेली आहे. आता ह्या चपातीचे आपण छान अशा चार भागामध्ये वड्यासारखी कापून घेऊया. तर इथं मी चाकूच्या साहाय्याने बघू शकता दीड इंच अंतर ठेवून चाकूच्या साहाय्याने असे का कापून घेतलेले आहे चपाती. तर उभ्या चार आणि आडव्या चार अशा प्रकारे व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे बघा दीड दीड इंच अंतर ठेवून छान अशा चौकोनी आकारामध्ये केलेल्या आहे. आता आपण चपातीला वरच्या बाजूने डिझाईन आलेली आहे बघू शकता काटेरी चमच्याच्या साहाय्याने. तर ही डिझाईनची बाजू आपण बाहेरून ठेवणार आहोत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा अशी रोल करून घ्यायची आहे. तर सर्व अशाच प्रकारे आपण हे रोल तयार करून घ्यायचे आहे. ज्या चपाती आपण चपातीचे छान असे तुकडे छान केलेले आहेत ना तर त्याच चपातीपासून आपण छान असे रोल तयार तयार करून घ्यायचे आहेत. तर सर्व रोल माझे बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी छान दिसत आहे असे तयार झालेले आहेत. त्यानंतर लगेचच एक उकडीची चाळण घेऊया.
तिला छान असं तेल लावूया जेणेकरून चिटकणार नाही. आपण हे वाफेवर उकडून घेणार आहोत. का जर पाण्यामध्ये आपण हे रोल उकडून घेतले तर यातली पोषक तत्व निघून जातील. दुसरी गोष्ट याची चव पण बिघडेल. तिसरी गोष्ट बीटामधील पोषक तत्व निघून जातील. तर त्यासाठी आपण चाळणीमध्ये उकडून घेऊया, जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर इथं गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये पाण्यात छान उकळी आली की याच्यामध्ये आपण उकडीची चाळणी ठेवायची आहे. झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवरती एक पंधरा ते वीस मिनटं छान असे उकडून घेऊया हा पास्ता. तर आता बघा पंधरा मिनटं झालेली आहेत. तर बघूया की आपले हे पास्ता उकडला आहे की नाही, शिजला आहे की नाही. तर एका चाकूच्या साहाय्याने बघूया याला पीठ चिटकत आहे की नाही. जर चाकूला पीठ चिकटले तर समजून घ्या की आपला पास्ता अजून उकडून झालेला नाहीये. तर इथं बघा चाकूला अजिबातही पीठ लागलेलं नाहीये. बघा किती छान अशी आपला हा पास्ता उकडून तयार झालेला आहे. तर थंड होऊ देऊया एक दहा मिनटं. त्यानंतर याला आपण फोडणी देऊया. तर गॅसवरती ठेवायची आहे कढई. कढईमध्ये याला फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये आपण इथं फक्त दीड चमचा तेल वापरणार आहोत. तर इथं तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता. तेल छान असं तापलं की याच्यामध्ये एक चमचा जिरा फुलला की याच्यामध्ये लगेचच मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर छोट्या आकाराचे उभे पातळ चिरून घेतलेले तीन कांदे इथं मी चिरून घेतलेले आहे. हा कांदा छान असा परतून घेऊया. शक्यतो कांदा पातळच उभा चिरून वापरा इथं, जेणेकरून छान लागतो. त्यानंतर कांदा छान असा गुलाबी रंगाचा परतून घेऊया. कांद्याला गुलाबी रंग आला की याच्यामध्ये लगेचच आपण दोन चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे, चिरून घेतलेला आहे, ते पण या छान तेलामध्ये असे छान असे परतून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया, ती पण याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता चाळणीला तेल लावल्यामुळं हा पास्ता अगदी सहजासहजी सुटसुटीत निघतोय. तर आपण हे सर्व कढईतलं मिश्रण मिक्स करून घेऊया, कांद्यामध्ये छान असं परतून घेऊया. तर याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे टोमॅटो किंवा शिमला मिरची, गाजर, जर तुम्हाला अजूनही काही आवडत असेल वाटाणा तर तुम्ही तो पण वापरू शकता. तर इथं मी फक्त अर्धा चमचा लाल तिखट पावडर वापरलेली आहे. आणि त्यानंतर बघा हा सर्व पास्ता मी इथं याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. छान असा आता बारीक गॅसवरती परतून घेऊया. तर बघा छान असा याच्यामध्ये परतून घेतला की आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. एक अर्धा चमचा मी इथं चवीनुसार मीठ वापरलेला आहे आणि मीठ घालून परत छान असं परतून घेऊया.
तर बघू शकता वाफवून घेतल्यामुळं, उकडून घेतल्यामुळं याची चव पण छान राहते, टेस्ट पण छान येते या पास्त्याला आणि यातली पोषक तत्व पण टिकून राहतात. अगदी मोकळा सुटसुटीत कुठेही न चिकटता बघू शकता किती कमी वेळामध्ये आपला हा बीटापासून पास्ता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल. अगदी ही हेल्दी रेसिपी, पौष्टिक अशी बीटाचा पास्ता, ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. आणि अशाच पौष्टिक अशा हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.